शारदीय नवरात्र उत्सवांचे निमित्त महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचे नवरात्र उत्सवा प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली. यावेळी देवस्थानचे नूतन व्यवस्थापक तथा तहसीलदार श्रीमती माया माने यांनी सांगितले, लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेले कुलस्वामिनी तुळजाभवानी नवरात्र उत्सव प्रारंभी लाखो भाविक दर्शनासाठी उपस्थित असतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रशासनाच्या वतीने अनेक उपाययोजना करत आहेत.
मला सांगायला आनंद होईल की यावर्षीचा जो शारदीय नवरात्र उत्सव आहे तो 3 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबर या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. प्रशासनाकडून जे काही मंदिराच्या डागडुजीची जी आवश्यकता आहे, चारही शिखरांचं रंगकाम करून घेण्यात आलेले आहे. तसेच जे प्रेक्षागृह आहे तेथील पायऱ्यांचं देखील रंगकाम पूर्ण करून घेण्यात आलेलं आहे. विविध ज्या डिपार्टमेंटसाठीची जी कामं आहेत, MSCB असेल, PWD असेल, नगरपालिका असेल, या सर्वांच्या ज्या पूर्वतयारीसाठीची कामं जी आहेत त्यासंबंधी माननीय अध्यक्ष यांनी आढावा घेऊन देखील ती कामं पूर्ण झाल्याचं आम्ही खात्री केलेली आहे. आणि आज संध्याकाळपासून, आज रात्री 12-1 वाजेपासून जे भाविक ज्योत घेऊन कार्यक्रमासाठी इकडं उपस्थित राहतील त्यांच्यासाठी जी दर्शनाची सोय आहे ती बिडकर पायऱ्यांच्या मार्गे आपण त्या मार्गे दर्शन व्यवस्था देखील केलेली आहे.
मॅडम, विशेष करून भक्तांसाठी काय आवाहन करणार तुम्ही?
मी सर्व देवीजींच्या भक्तांसाठी एवढंच आवाहन करू शकते की प्रशासनामार्फत तयारी करण्यात आली असेल देखील तरी आपल्या भक्तांचा वाढता ओघ लक्षात घेता ज्या काही आम्ही सुविधा केलेल्या आहेत त्या सुविधांना भक्तांनी योग्य तो प्रतिसाद द्यावा आणि कायदा व सुव्यवस्था कुठेही बाधित होऊ नये आणि देवीच्या भक्तीच्या साजेसं वर्तन भक्तांनी ठेवावं असं मी त्यांना आवाहन करू इच्छिते.